शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षेबाबत 31 जुलै 2025चा शासन आदेश निर्गमित. शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे ही अर्हता धारण न करणाऱ्या व प्राथमिक शिक्षक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवारांच्या सेवा सातत्याबाबत पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी अथवा त्यापूर्वी ज्या उमेदवारांच्या सेवेस 3 वर्षे पूर्ण झाली आहे, अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांना त्यांच्या सेवेस ज्या दिनांकास 3 वर्षे पूर्ण झाली असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. 2 सप्टेंबर 2024 नंतर ज्या उमेदवारांच्या सेवेस 3 वर्षे पूर्ण झाली आहेत त्यांचा शिक्षण सेवक कालावधी कमाल मर्यादेत दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत वाढवण्यात यावा व त्यांना सेवा सातत्य देण्यात येऊ नये. दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत जे उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता धारण करतील अशा उमेदवारांच्या बाबतीत ज्या दिनांकास त्यांच्या सेवेस 3 वर्षे पूर्ण झाली आहेत त्या दिनांकापासून पूर्वलक्षी प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावेत. दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे ही अर्हता धारण न केल्यास त्यांची शिक्षण सेवक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी, असा आदेश शरद श्री माकणे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांनी दिनांक 31 जुलै 2025 रोजी निर्गमित केलेला आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.